होय, ऍक्टिवा नाही जायचं, ऍक्टिवावाले गेले पाठी.
पावसामुळे सुट्टी. पाणी बघा केवढा इला. थोडी ऍक्टिंग कर लेती हूँ. कॉलेजला जायला निघाली आहे, पण इथे कशाला जायचं, रस्त्यावरती खूप सारं पाणी आलंय. तर बघा तुम्ही पण. आता कॉलेजवाले शिक्षकांना वाटणार टाइमपास करण्यासाठी घरी राहिलोय, पण क्या करे हम गाइस, कैसे जाए कॉलेज को, तैर के जाए क्या? You can see. <laughs> Mummy मेरे को कॉलेज जाना है.
तर माझ्यामध्ये काही हिंमत नाही पाण्यातून उतरून जायची, कारण आता जरी कॉलेजला गेले तरी पण येताना पण पाणी वाढू पण शकतं, म्हणून मी काय गेले नाही. पण आमची मम्मी सुपर वुमनसारखी पाण्यातून गेली. आता बघू तिला पुढे जाऊन काय मिळतंय की नाही ते. तर आता हे डंपर तिकडे थांबलेले, ते आता पाण्यातून गाडी काढली आणि इकडे येत आहेत, कारण आता पाण्याच्या पात्रात वाढ होते.
तर ही माझ्या आठवड्यातील दुसरी सुट्टी आहे. जर मी आम्ही तिघं पण घरी राहिलो असतो तर काय वाटलं नसतं, पण ती दोघं कॉलेजमध्ये गेले आणि मी घरी आहे, म्हणून मला घरी राहायचा कंटाळा आला आहे.
तर नदीचं पाणी रस्त्यावर येण्याचं कारण म्हणजे नदीलाच लागून रस्ता आहे, कारण जेव्हा नदीच्या पाण्याच्या पात्रात वाढ होते तेव्हा ते पूर्ण पाणी रस्त्यावरती येतं आणि मग कसालला जायचा रस्ता ब्लॉक होतो, कारण पूल बांधलेला आहे ते जास्त उंच नाही आहे, म्हणून पाणी सगळं रस्त्यावरती येतं. तर सकाळी एस टी गेली आहे, पण मी एस टीतून गेले नाही म्हणून मला जायला नाही मिळालं. तर आता हे ब्रिज आहे आणि ब्रिजकडे पूर्ण पाणी आलं आहे. तर एक वेळ पाणी कमी होत असेल तर कॉलेजला जायला पण मिळालं असतं, पण पाण्याच्या पात्रात वाढच होते.
मंडळी आज पण कॉलेजला सुट्टी, पाणी आलंय सगळ्याकडे. एकच दिवस जायचं म्हणून त्या दिवशी पण पाणी आलंय. शी, आता सांगितलं शिक्षकांना पाणी आलं तर त्यांना समज नाही, त्यांना वाटलं की आम्हाला सुट्टी मारायला कारण पाहिजे.
आता वर इला कडेत कडेत ऑटो घेतो.
पण तिकडे पाणी कुठे आहे?
काय वर
हा इला इला कसलाक जाऊच्या रस्त्यात तर पाणी इलाच असा, पण आमच्या देवसाखळीवरती म्हणजे आमच्या पुलावरती पण पाणी इला, भरपूर पाणी इला. पाणी तर सगळा तांबडा तांबडा पाणी आहे <laughs> ग्राउंड वरती खेळाच्या क्रिकेटच्या या सुद्धा ग्राउंड आणि या पाणी.
ग्राउंड ग्राउंड
आता जर पाऊस परत पडायला सुरुवात झाली तर पाणी वाढतला. पाऊस नाही पडला तर पाणी कमी होत कदाचित, पण एवढा पाणी आता लवकर पण कमी नाही व्हायचा. तर आता कॉलेजला सुट्टी आज, पाणी आहे म्हणून. पूर इलो आमच्याकडे ना, मग कॉलेजला कसं जातलंय? तर तुमका पण दाखवते. तर ही असं आमचे देवसाखळी आणि हे पाणी बघा केवढं येईल आता. जर अजून एक दोन तास पाऊस लागलो तर येतला पूर्ण पुलावरती पाणी. आणि मेन म्हणजे आमच्या देवसाखळीचा पूल उंच असा, सहसा पाणी येत नाही, पण कालपासून एवढं पाऊस पडलो की पाणी पूर्ण वर तग दिला. आणि तुम्ही मगाशी बघला असाल की कसाला जायचा रस्ता पूर्ण ब्लॉक झालो. पावसामुळे सुट्टी. पाणी बघा केवढा इला. थोडी ऍक्टिंग कर लेती हूँ.
होय, झोपार बरा.
तिथे आम्ही गणपती विसर्जन करतो, तिथे गणपती घाट होतो, पण आता तो पण पाण्याखाली गेलो. पाणी बघा तुम्ही केवढा येला. तर आम्ही का जायत होतो आता कसाला, पण आता ती पण पाटी येईल.
होय, ऍक्टिवा नाही जायचं. ऍक्टिवावाले गेले पाठी.
पप्पा हाय करा, हाय.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.